तर वक्फच्या विधेयकावरून वार पलटवार सुरूच आहेत. वक्फच्या जमिनी हडपण्याचा डाव असल्याचा निशाणा उद्धव ठाकरेंनी साधलाय. तर मुस्लिम नेत्यांनी जमीन गिळली अशी टीका भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केली. तर या वादावर बोलताना भाजप वातावरण खराब करतंय अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली. तर संजय राऊत काहीही बोलतात असं म्हणत मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी राऊतांच्या टीकेला उत्तर दिलं.
जो वक्फ बोर्डचा कायदा आलाय, त्यात जे काँग्रेसच्या नेत्यांनी, ज्या मुस्लिम भ्रष्ट नेत्यांनी वक्फ बोर्डची म्हणजे समाजाची जमीन गिळंकृत केली आहे, त्याच्यावर कारवाई पुढच्या आठवड्यापासून सुरू होणार.
म्हणजे लोकांना रोजच्या आयुष्यामध्ये तणावग्रस्त आयुष्यामध्ये जगायला लावायचं आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्याकडच्या ज्या सगळ्या संपत्ती आहेत त्या काढून आपल्या मित्रांना द्यायच्या. म्हणजे पूर्वी जे लोकसभेच्या वेळेला जे मोदीजी बोलले होते तेच आता नेमकं भाजप करते. सगळ्या समाजाकडची संपत्ती जी आहे ती काढून यांच्या दोस्ताला देते, त्याला आम्ही विरोध केलेला आहे.
भारतीय जनता पक्ष कोणत्याही विषयाचा संबंध हिंदुत्वाशी जोडून या राज्यातलं आणि देशातलं वातावरण गढूळ करताय. वक्फ बोर्डाची संदर्भात एक विधेयक मंजूर केलं. मुस्लिमांच्या संपत्तीचं, गोरगरीब मुस्लिमांच्या संपत्तीचं रक्षण करण्याच्या उदात्त हेतून हे बिल आणलं आहे.
मला असं वाटतं की ते खूप मोठे नेते आहेत, मी त्यांच्यावरती बोलणं कितपत योग्य माहीत नाही, पण संजय राऊत बोलतात म्हणजे फार काय त्याच्यात गांभीर्याने घेण्याची आवश्यकता नाही.
या आरोपाला काही अर्थ नाही. उलट सर्वसामान्य मुस्लिम धर्मीय जो आहे त्यांनी या बिलाचं स्वागत केलेलं आहे. ज्या लोकांना असं वाटतंय की आपल्याकडे असलेली मुस्लिम बांधवांची मतं या बिलानंतर पुन्हा एकदा महायुतीकडे जाणार आहेत, त्या भीतीपोटी मुस्लिम समाजाच्या लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचं हे षडयंत्र महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आखलेलं आहे.